राजेंचा राज्याभिषेक सोहळा दिमाखात साजरा होत असतो, आपण करत असतो. मोठा उत्साह या ठिकाणी गावकऱ्यांच्या मध्ये असतो. युवकांच्या संकल्पनेतून ही गेल्या 5 वर्षापूर्वीपासून आपण गावामध्ये हा उपक्रम राबवतोय आणि याच उपक्रमाच्या पार्श्वभूमीवरती समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव देखील आपण या ठिकाणी करत असतो. याही वर्षी अखंडितपणे 5व्या वर्षी आपण या समाजामध्ये सद्भावना
कार्यक्रम एकदम एक नंबर झालेला आहे. असं छोटे गाव आहे, असं कुठंच कार्यक्रम होऊ शकणार एकदम जबरदस्त बघण्यासारखा आनंदमय उत्साह साजरा झाला.
इतिहास पाहिला, जो दडवला गेलेला होता किंवा जो थांबला होता, लोकांपर्यंत पोहोचला नव्हता, त्या इतिहासाची लोकांना जाणीव होती. आणि छत्रपती संभाजी महाराज म्हणल्यानंतर लोकांच्या दोनच गोष्टी येत होत्या, परंतु त्या दोन गोष्टी असत्य होत्या, दडवून ठेवलेल्या होत्या.
जरा थोडं ब्लर. सोमनाथ
खरा इतिहास बाहेर काढल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी जे कार्य केलं, जो राजा ज्याच्या हयातीत एकही लढाई हरला नाही, एकही पराजित नाही, एकही तह न करता कायम पराजित, कायम विजय संकल्प राहिलेला असा एकमेव राजा असेल.
खूप गरजेचं आहे. ते कळण्यासाठी आजकाल ना मुलं पत्रक विचार हे वाचत नाहीत, पुस्तकं वाचत नाहीत. तर ते कळण्यासाठी असे कार्यक्रम होणं खूप गरजेचं आहे. तर ह्या कार्यक्रमाने मला इथं आवर्जून मला उपस्थित त्यांनी बोलवलं आणि मला देखील ह्यांनी माझ्या पाठीवरती टोपीवरती थाप देऊन मला एक अवॉर्ड देखील दिलं. माझे व्हिडिओ त्यांना आवडतात असं त्यांनी मला सांगितलं. खरंच खूप मनापासून धन्यवाद. असेच कार्यक्रम नवीन नवीन ह्या गावातून निर्माण व्हावे आणि ह्या गावातून नवीन नवीन कलाकार व्हावे आणि मोठ्या पडद्यावर जावे, एवढीच माझी एक अपेक्षा.
त्यासाठी कुठला तरी एक मित्र असतोय की जेणेकरून त्याला सावरायचा प्रयत्न करतो. त्या माध्यमातून त्या एका मित्रानं माझ्या पुढे वाईट वळण लागू नये म्हणून एक कानाखाली मारली का की सुधरावा तो.
आजचा कार्यक्रम खूप आजचा जो कार्यक्रम होता छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा, हा सोहळा खूप चांगला. तर आयोजक जे आहेत शिव
फक्त एवढंच संभाजी महाराजांचं एक गुण प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. संभाजी महाराजांना एक सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नव्हतं, तेच युवकांनी त्याचा आदर्श घेतला पाहिजे, एवढंच सांगतो. आमचं जय जिजाऊ, जय शिवराय.
महादेव मगर मागे हां बोला. ते विधानसभा अध्यक्ष हां.
आज जळकोटवाडीमध्ये शिवजिजाऊ छावा प्रतिष्ठान यांचा राज्याभिषेकाचा कार्यक्रम पार पडला. तो अतिशय छान आणि देखणा असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमात खास करून त्यांनी सामाजिक, कृषी क्षेत्रात, साहित्य आणि कला क्षेत्रात जे काम करणारे
महाराज गणपती
गजपती श्रीपती गोवी श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ
खूप छान वाटलं कार्यक्रम होतोय, कारण एक छोटंसं गाव एवढा मोठा सोहळा जर पार पडत असेल, ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि त्याच्या पुढील मला वाटतं दीपक भाऊ, रणजित भाऊ असतील, संपूर्ण गाव असेल, यांना मी पुढील वाटचाल शुभेच्छा देतो.
सामाजिक एक मोठं योगदान असं एक विषय आहे. तो समाजाला एका चांगल्या स्तरावर घेऊन गेला. जे काय आज सोशल मीडियामुळे किंवा ॲपमुळे व्यसनाधीन होत आहेत मुलं आणि व्यसनाधीन झाल्यामुळे त्यांचं पूर्ण आयुष्य बरबाद होत आहे. ते होऊ नये व ते <clears throat> जे काही व्यवसाय, नोकरी यात उतरून.
पुरस्कृत राहावं अशी भावना घेऊन आपल्या गावचा विकास व्हावा या भावनेतून अविरतपणे काम करणारे आपले बीड जिल्ह्याचे मस्साजोग या
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. खर तर आज या ठिकाणी आल्यानंतर.
विनंती करतो.
सुहास देशमुख यांना विनंती की आपण या ठिकाणी या शंभूराजे राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले तुषारदादा साठे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्यांचा सत्कार करतायत विशाल पाटील. या ठिकाणी कला विभागातून आपण सन्मान करतो आणि पुरस्कार या ठिकाणी घेण्यासाठी संजय भोसले साहेबांना आदित्य भैया गोरे यांना, आदित्य भैया गोरे यांच्या हस्ते या ठिकाणी दीपालीताईंचा आपण सन्मान आणि गौरव करतोय. सन्मान चिन्ह आणि सन्मान पत्र देऊन आपण या ठिकाणी आदित्य भैया गोरे यांच्या शुभ हस्ते कृषी विभागातून आपण पुरस्कार देऊन दीपालीताई खंडे यांना सोलापूर जिल्हा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथजी राऊत साहेबांच्या हस्ते या ठिकाणी अमितजी मरळीकर साहेबांचा वेब सिरीज या ठिकाणी युट्यूबच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम तरुणाईपर्यंत जाणार.
विधानसभेचे उपाध्यक्ष नरसिंह आबा धावडे यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. भाजप छत्रपती संभाजी महाराज सेवा समितीचे मुंबई विभागाचे अध्यक्ष महेश लावण साहेब यांचं या ठिकाणी.